ख्रिसमस नाताळच्या पार्श्वभूमीवर ठाणे वाहतूक शाखेने एक आगळा वेगळा उपक्रम हाती घेतला. वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांना आवाहन करण्यासाठी थेट सँटाच रस्त्यावर उतरला होता. यावेळी सँटाने सीट बेल्ट लावा, हेल्मेट वापरा, सिग्नल व वाहतुकीचे नियम पाळा, स्वतःचे आणि पादचाऱ्यांची सुरक्षा हे तुमच्या हातात आहे, त्यामुळे वाहने हळू चालवा, अशा सूचना यावेळी वाहन चालकांना दिल्या. आज ठाणे वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ क्षेत्रातील सर्व मुख्य चौक आणि सिग्नलवर सँटाने फलक हातात घेऊन नागरिकांना आवाहन केले. यावेळी वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली.
पिक्चर पिक्चर नाही.
आल्यानंतर रेग्युलेशनवर भर जास्त होता. रेग्युलेशन आता बऱ्यापैकी झाल्यानंतर आपण एज्युकेशनवरही भर दिला गेला पाहिजे, कारण फक्त एन्फोर्समेंट हा आणि रेग्युलेशन हा भाग नाही आहे, तर महत्त्वाचा, सगळ्यात महत्त्वाचा ट्रॅफिक अवेअरनेस, की ट्रॅफिक एज्युकेट करणं लोकांना हा महत्त्वाचा भाग असल्याकारणाने आपण आता प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जंक्शन्सवर आज सँटा क्लॉजच्या निमित्ताने पहिलं पाऊल आपण टाकलेलं आहे ट्रॅफिक अवेअरनेसच्या संबंधात. असंच आता येणाऱ्या रेझिंग डे आहे आपल्याकडे, 2 ते 17 तारखेपर्यंत रेझिंग डे असतो आपला. रेझिंग डेचे प्रोग्राम्स असतात. त्या दरम्यान आपण प्रत्येक शाळेत जाऊन, प्रत्येक कॉलेजमध्ये जाऊन आणि सोसायटीत जाऊन आपण ट्रॅफिक अवेअरनेस, ट्रॅफिक रूल्स अवेअरनेसच्या बाबतीत काम करणार आहोत. सांताक्लॉजच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे आता संदेश देणार आहोत. एका ठिकाणी जंक्शन्सवर आपला इथं प्रोग्राम झाला आहे. आता हे 17 सांताक्लॉज आहेत, ते 17 युनिटमध्ये जाऊन प्रत्येक युनिटमध्ये पाच पाच ठिकाणी, पाच पाच जे जे मेजर जंक्शन्स आहेत त्या ठिकाणी ट्रॅफिक अवेअरनेसचं ते काम करतील. आता इथनं जातील आणि संध्याकाळी 9 वाजेपर्यंत ते प्रत्येक जंक्शनवर आपापल्या ठिकाणी युनिटमध्ये काम करतील. ट्रॅफिक रूल्स फॉलो करावं. बेसिक रूल्स आहेत की लेन कटिंग करू नये. लेन कटिंगने अपघात जास्त होतात. लेन कटिंगने अपघात झाल्यानंतर आपल्या किमान आपलं डोकं सुरक्षित राहावं त्यासाठी हेल्मेट आपण घालणं आवश्यक आहे. तर हेल्मेट घालणं, लेन कटिंग न करणं आणि ड्रंकन ड्राईव्ह म्हणजे पिल्यानंतर आपल्याला जर इथं ट्रेनिंग्स पण देतो आपण. आता जे आठवड्याभरात जेवढे ड्रंकन ड्राईव्ह आपल्याला सापडतात त्यांना इथे बोलून, ह्याच हॉलमध्ये आपण बोलून त्यांना ट्रेनिंग, काउन्सिलिंग करतो, ट्रेनिंग देतो की त्यांना त्यांनी चष्मा जे पिलेले नसताना तो एक वेगळा अनुभव त्यांना येतो की चष्मा घातल्यानंतर ज्याने की कळतं की आपण किती लेवलची पिलेलो आहोत आणि ते पिल्यानंतर, ते घातल्यानंतर आपण कुठे जातो, आपल्याला काय दिसतं, काय नाही दिसत, याचा त्यांना इथं अनुभव येतो आणि त्यातनं बऱ्यापैकी त्यांचं मतपरिवर्तन होत आहे.